आमचा बॉन्ड चांगला होता. आम्ही मेकॅनिकल असल्यामुळे सर्वजण म्हणजे अभ्यासात तर होतोच, त्याबरोबर खेळात पण एकत्र असायचो. त्यामुळं मैत्री चांगली होती आणि त्याच मैत्रीचा कदाचित फायदा फायदा आम्हाला स्पर्धा परीक्षा करताना, ग्रुप डिस्कशन करताना, त्याचबरोबर एकमेकांच्या नोट्स असतील शेअर करताना आणि जसा जसा प्रत्येकाचा अनुभव येत होता त्या एकमेकांना शेअर करत त्याचा फायदा आज स्पर्धा परीक्षेत पास होण्यासाठी झाला असं मला वाटतं.
विशेष म्हणजे सूरजच्या यशामागे त्याच्या रूममेट मित्रांची मोठी प्रेरणा आहे. त्याच्या सर्व रूममेट मंडळींपैकी अनेक जण आता विविध सरकारी विभागात अधिकारी म्हणून काम करतायत. त्यातच सूरज गाढवे आणि अनिकेत साखरे या मित्रांनीही एम पी एस सीतून चांगलंच यश मिळवलंय.
हो, मी आणि सूरज गाडवे हे आधी लिगल मेट्रोलॉजी म्हणजे वजनमापी अधिकारी म्हणून झालेलो आणि सध्या मी ए आर टी ओ म्हणून सिलेक्ट झालेलो आहे. तर तुकाराम महाराज म्हणतात, एकमेकाशी सहाय्य करू अवघेची धरू सुपंथ. तसं आम्ही एकमेकांना जे प्रॉब्लेम येत आहेत, नोट्स येत आहेत, डिस्कशन येते, याची माहिती इत्थंभूत देत राहिलो. कुठलीही गोष्ट कधी लपवत नाही गेलो.
एम पी एस सीकडे वळण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये मला सूरज पडवळ आणि निलेश खाडे या दोघांचं मार्गदर्शन लाभलं आणि एक चांगला निर्णय तो मला वाटतं आज सिद्ध झाला. माझी दोन हजार तेवीसच्या लीगल मेट्रोलॉजी च्या ॲडमधून क्लास टू गॅजेटेडपदी निवड झाली आणि मी स्वतःला सिद्ध करू शकलो. तर अशा आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवरती मित्रांचं मार्गदर्शन आणि माझ्या सर्व अधिकारी मित्रांचं मार्गदर्शन मला लाभलं, तर मी स नक्कीच.